नमस्कार मित्रांनो, परत एकदा माझं तुमच्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. आता आपण आहोत धुळ्याला. हा धुळ्याचा दुसरा पार्ट आहे. आता आपण आहोत कॉटन मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता. हे तुम्ही विचार कराल की एवढ्या सगळ्या रशा कशाला, तर इकडे बैल बाजार आणि गाय बाजार भरतो, म्हशीचा सुद्धा बाजार भरतो. तर त्या सगळे हे सगळे इक्विपमेंट त्याच्याच रिलेटेड आहेत. बघा, हे सगळे बैलांच्या रिलेटेड हा बाजार भरत असल्या कारणाने ते ज्या रशा आहेत ना, त्या बैलांच्या हिशोबानेच आहेत. बघा. मावशी, या सगळ्या रशा बैलासाठी आहेत ना? कशासाठी? बैल, म्हस,
बैल, म्हैस, गाय, बैल, बटा नाही.
हे सगळं त्याचंच मार्केट आहे.
हा.
अच्छा. बघा हे.
पोरं दिसतात सगळे.
हे बघा, हे बटाटा. हे बघा, हे शेतीच्या रिलेटेड इक्विपमेंट आहे सगळे. हे बैलांना बघून भीती वाटते मला. हे जेवढे पण आहेत ना, हे सगळे शेतीच्या रिलेटेड इक्विपमेंट आहे. हे मला काहीतरी वेगळं बघायला भेटलं. लाकडाला साचलेलं आहे. तर भाऊ, कशासाठी वापरतात हे गुचेड? कशासाठी वापरला आता? अच्छा, हे नांगरासाठी. हे बघ, काय मस्तपैकी तराश काम केलेलं आहे. एकदम कडक असं गुचेड. मला पण शब्द नीट घेता येत नाही, काय चुकी झाली असे शब्द बोलताना क्षमा असावी. मस्त असं तासकाम केलंय. भाऊ काटा घेऊन बसले. काय मामा, हे कसल्या काट्या आहेत? कसल्या काट्या आहेत?
शेतकरी.
नाही नाही, काट्या शेतीसाठी काट्या आहेत का बैलांसाठी?
शेती बैलांना आऊतला लागतात ते.
अच्छा अच्छा, या तुम्ही रंगवलेल्या आहेत. छान छान. हे हा बाजार, ही बाजारपेठ आहे ना? चांगलं आहे, चांगलं आहे.
कोणतं गाव, सांगली?
नाही, आम्ही मुंबईवरून आलो, एका दिवसासाठी आलो, तर बोललो बाजारपेठ फिरूया.
हा, इकडे म्हशी बाजार, इकडे बैल बाजार आहे.
हो हो. आज कांदा बाजार नाही भरला ना?
मग कांदा बाजार.
मंगळवारी जातो तू.
अच्छा, तर आता आपण बाजारपेठेत आहोत आणि सर आम्हाला दोन शब्द सांगणार आहे, तर सांगाल का काहीतरी?
दादा नमस्कार, माझं नाव गौरव मराठे. आपली ही dhule शहरात ही जी बाजारपेठ आहे, ही मुख्य बाजारपेठ आणि ही संपूर्ण महाराष्ट्राची सर्वात मोठी बाजारपेठ ही गुरांची. या ठिकाणी म्हशी, दूध उत्पन्नसाठी म्हशी, गाई आणि शेतकऱ्यांच्या कामासाठी जे आपल्याला बैल लागतात यांची खूप मोठी बाजार आहे. त्यानंतर इथे शेतीचे अवजारं वगैरे सर्व काही या ठिकाणी तुम्हाला भाजीपाल्यापासून सगळ्या गोष्टी याच बाजारात मिळतात. हे इतकं मोठा बाजार आहे dhule शहरात कृषी उत्पन्न बाजार.
आणि जर मुंबईहून कोणाला इकडे यायचं असेल तर मग कसं ऑप्शन आहे?
मुंबईवरून सरळ, मुंबई इथून आपली 350 किलोमीटर आहे आणि सरळ मुंबई आग्रा जो हायवे, त्या हायवेला लागूनच बाजारपेठ आहे. नाशिक मार्गे, तिथून मुंबईवरून नाशिक, मालेगाव आणि डायरेक्ट dhule. मुंबई आग्रा हायवेला इथून फक्त मुंबई आग्रा हायवे तुमचा 2च किलोमीटर आहे.
अच्छा, धन्यवाद साहेब तुम्ही जे माहिती दिल्याबद्दल. थोडीशी माहिती घेतल्यानंतर आता आपण परत या अवजारांकडे वळत आहोत. हे बघा, हे सगळे शेतीच्या रिलेटेड अवजार आहेत बघा. मावशी, सगळे बैलांच्या रिलेटेड अवजार ना? हे सगळे बैलांसाठी जे असतात तेच अवजार आहेत. आणि इकडची लोक खूप चांगली आहेत आणि खूप सहयोग करतात आहे. सगळ्यांनी मला चांगल्या प्रकारे हेल्प केली. खरंच मराठी माणूस खूप हेल्प करणार आहे. एवढ्या गावात आलो, मला सर्वांनी सांगितलं की कसं कुठे जायचं. खरंच खूप छान असं या लोकांचा सहयोग आहे. फायनली हा शेवटचा पॉइंट आहे बघा, तिथे बाजार सुरू पण होतो आणि संपतो. हे बैलांच्या गळ्यातल्या हे आहेत, किती सुंदर असं हे आहे. मस्त असे घुंगरू आहेत,
नाही येत.
खूप कमी पाहायला मिळतात असे घुंगरू. या बाजारपेठेच्या निमित्ताने तरी मला काहीतरी बघायला भेटलं आणि खूप साऱ्या गोष्टी फिरायला भेटल्या. मामा, हे सगळं बैलांच्या रिलेटेड ना?
हा, पूर्ण बैलांचा.
किती सुंदर असं. हा,
आणि माल येते एकदम भावे भाव मिळतो आपल्याकडं.
अच्छा, हे मार्केट कधीपासून कधीपर्यंत असतं? सकाळी
हा, सकाळी इकडं 7 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत असतं.
सकाळी 7 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत.
हा, 4 वाजे.
खूप छान असं मार्केट आहे. व्हिडिओ नक्की आवडल्यास नक्की लाईक करा आणि मी व्हिडिओ इथेच संपवतो. पुन्हा व्हिडिओतून काहीतरी नवीन असं दाखवायचा प्रयत्न करेन. बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा.